सुवर्णखंड नरेश राजा शूरसेन,
आ दिव्य तेजोमय मूर्ती राजा शूरसेनानं आपल्या उघड्या नेत्रानं पाहिली. आपल्या अवतीभोवती असणारा नवनीताच्या सुगंधानं खऱ्या अर्थानं नव चैतन्याचा भास झाला. शूरसेन प्रणाम करतोय आपल्याला. आशीर्वाद.
कल्याणमस्तु. माझा नारायण तुझं कल्याण करील. ओळख आहे का?
आपल्या सर्वांगाकडे मी पाहिलं, या ब्रह्मतत्वासमोर मी नतमस्तक झालो, पण आपली ओळखी आम्हाला नाही. बोला.
ऋग्वेद, यजुर्वेद, अथर्ववेद आणि सामवेद, चार वेद या विश्वात निर्माण झाले त्या विधात्याच्या चतुर्मुख कमलापासून. वैकुंठीच्या नारायणाच्या नाभिकमलातून ब्रह्मदेवांचा जन्म झाला. जन्माला येता क्षणी कमळाच्या देठातून, कमळातून ते बाहेर आले आणि विश्व शोधू लागले. ऊर्ध्व दिशेला पाहिलं, खाली पाहिलं, उजव्या बाजूला पाहिलं, डाव्या बाजूला पाहिलं, अखेर चार शिरकमल ज्यांना निर्माण झाली, ज्याच चार शिरकमलापासून चार वेदांची निर्मिती झाली. वेद गुप्त होते, पण त्याच वेदांचा विस्तार ज्यानं केला, खंडन म्हटलं तर शब्द अयोग्य ठरेल, पण विभाजन म्हटलं तर शब्द रास्त ठरेल. तेच कृष्ण द्वैपायन व्यास.
धन्य भाग्य माझं उदयांगणी आलं. व्यास महान, आपण माझ्या राजप्रासादापर्यंत आला. आमचे लाख लाख प्रणाम. या अहो उभे करा, स्वागत करतोय राजा शूरसेन आपलं सहर्ष स्वागत करतोय. बसा.
आपणही बसा,
बोला, काय सेवा करू?
कुठलाही पाहुणचार नको आणि मी तो स्वीकारणारही नाही.
मग मग आश्चर्य वाटलं मला.
एकच करा, कृष्ण द्वैपायन व्यासाची जर का सेवा करायची असेल
हा
तर एक राजपत्र आपलं घेऊन या.
काय?
त्या राजपत्रावर मी जे सांगेन ते लिखित करा आणि त्यावर राजमुद्रेनं शिक्का मोर्तब करून आमच्या हाती सुपूर्द करा.
व्यास महान, आज मी धन्य झालो. प्रत्यक्षात आपलं दर्शन होणं ही माझ्यासाठी भाग्याची गोष्ट आज ठरली. अर्थात आपल्या मुखातून शब्द बाहेर पडले. या पामरानं जर आपली इच्छा परिपूर्ण करावी तर निश्चितच मी आपली इच्छा परिपूर्ण करेन. पण कोणशा उद्देशानं ही तुमची इच्छा तुम्ही माझ्यासमोर प्रदर्शित करता, तो उद्देश एकदा मला समजून द्या.
लिखित करावयाचे शब्द सांगतोय.
हा,
ज्या काशीच्या सुवर्णखंडाचा तू अधिपती आहेस, काशीवर साम्राज्य आपलं सुरू आहे, तेव्हा त्या राजपत्रात लिखित करायला हवं.
हा, काय
या विश्वात काशी हे खंड, काशी ही सर्वात प्रथम वैकुंठीच्या नारायणाची होती, त्यावर अधिकार नारायणाचाच आहे. अर्थात या काशीत या पुढे शिवभक्ती होणार नाही.
थांबा महंत,
काशीत फक्त नारायणाचीच भक्ती अविरत सुरू राहणार. काशी ही नारायणाची आहे. हे शब्द मला लिखित पत्रानं हवेत.
महंत अहो काय उद्गारला? आपल्या मुखातून निघणाऱ्या शब्दांनी अचंबा वाटला माझ्या मनाला. हे शब्द आपण उद्गारावे आणि त्याची सत्य खूण दर्शवण्यासाठी राजपत्रात मी आपल्याला नमूद करून द्यावं की या काशीवर शिवशंभू महादेवांचा काही अधिकार नाही, तर काशीवर अधिकारी काशी वैकुंठीच्या नारायणानं निर्माण केलेली आहे. नाही नाही महंत, काय बोलता आपण? मी आपल्या समोर अधिकतम शब्दानं बोलावं एवढा मोठा मी निश्चितच नाही, पण क्षमा करा मला, लहान तोंडी मोठा घास घेतोय. महंत, शिव शंभू महादेव म्हणजे माझा देव आणि वैकुंठीचा नारायण, हे दोन देव कुणी वेगळे नव्हे. जर समजा जो भावार्थ राजपत्रात तुम्ही मला नमूद करण्यासाठी सांगता तो भावार्थ जर त्या राजपत्रात मी नमूद केला तर या दोन देवतेत कुठंतरी मी भेद निभेदाभेद निर्माण केला असा त्याचा अर्थ होईल. तेव्हा मी विनंती करतोय आपल्याला, विनंतीच्या शब्दांना राजा शूरसेन आपल्याला सांगतोय, क्षमा करा.
हे राजाधिराज
राजपत्रात हे शब्द राजा शूरसेन कधी नमूद करणार
राजा शूरसेन, सत्य हे कटू असतं आणि सत्य कटू लागलं की मनाला खऱ्या अर्थानं मनाला खऱ्या अर्थानं डिवचतं.
नाही. जरूर
का कोण जाणे सत्य माहीत असून सुद्धा काशी ही माझ्या नारायणाची आहे हे लिखित करून द्यायला तुम्हाला काय होतंय?
महंत ऐका,
वास्तव आपल्याला ज्ञात आहे.
या तुमच्या प्रश्नाचं उत्तर
अधिकारी व्यक्तीनं आपल्या भूभागाची परिपूर्णपणे माहिती ठेवायला हवी.
जरूर
अधिकारी व्यक्ती आपण आहात, अर्थात काशीचा इतिहास आपल्याला ज्ञात असायलाच हवा. आणि म्हणूनच मला लिखित शब्दात काशीच्या बाबतीत नारायणाचा हक्क आहे हे हवं म्हणजे हवं.
परिपूर्णरित्या. महंत, तुमचं मत अयोग्य आहे किंवा राजपत्रात जी गोष्ट तुम्ही मला नमूद करायला सांगतात ती गोष्ट खोटी आहे असं मी म्हणणार नाही, कारण तुमची योग्यता मला कळते.
शाबास, बरोबर.
या विश्वात चार वेदांना ज्यांनी सुलभरित्या खऱ्या अर्थानं चार वेदांचं विभाजन केलं, माझ्या समोर उभी असणारी व्यक्ती, त्या व्यक्तीची महानता, त्या व्यक्तीची योग्यता मला कळते. पण ही तुमची इच्छा मी पूर्ण करण्यास असमर्थ याच्या मुळाशी कारण काय माहितीये का? आपण बोललात की सत्य हे नेहमी कटू असतं, पण सत्य कटू जरी असलं तरी या माझ्या काशीचं चहू बाजूनं आपण निरीक्षण करा. काशी ही शिवमय झालेली आहे. अर्थात शिवमय असणारी ही माझी काशी, जर राजा या नात्यानं या काशीत शिवशंभू महादेवांचा काही अधिकार नाही, ही काशी वैकुंठीच्या नारायणाचे असं जर मी राजा या नात्यानं नमूद केलं तर त्या शिवशंभू महादेवाची एक निष्ठतेनं मी भक्ती केली, त्या भक्तीची कुठंतरी मी प्रतारणा केली असं होईल. तेव्हा हात जोडून कळकळीची विनंती करतोय तुम्हाला, नाही मला क्षमा करा, हा भेद मी कधी करणार नाही.
राजा शूरसेन, प्रजेवर अनुराग आहे त्याला राजा म्हणतात.
हा
ही राजा शब्दाची एका वाक्यातील व्याख्या आहे.
हम्म
प्रजेवर ज्याचा अनुराग आहे त्याला राजा म्हणतात.
जरूर.
म्हणून तू अनुराग दर्शवितोयस, पण अपहार का करतोस? अपहार तुझा एकच आहे. राजा राजा हा सत्याचा शोधक आहे.
हम्म
राजा हा सत्याची जननी आहे. आणि राजा हा कुणाचा अंश आहे मी सांगू का? जे पृथ्वीराज करते या विश्वाच्या ठिकाणी निर्माण झाले. या विश्वात पृथ्वीला नाव होतं मेदिनी, पण त्याच मेदिनीचं दोहन ज्या पृथ्वीराज कर्त्यांनी केलं म्हणून तिला पृथ्वी म्हणू लागले. तीच पृथ्वी खऱ्या अर्थानं नावानं अजरामर झाली, पण त्याच पृथ्वीराज कर्ते म्हणजे दुसरे कुणी नव्हे, वैकुंठीच्या नारायणाचा अंश, नारायणाचा अवतार. आणि त्यानंतर या तुझ्या राज्य गादीला नारायणाची गादी म्हणू लागले. मग नारायणाच्या गादीवर बसणारा राजा हा वैकुंठीचा नारायण होय. मग सांग, या नारायणानं नारायणाच्या भक्तीला सहकार्य करावं, भक्तीला दुजोरा द्यावं की त्यांचं अस्तित्व मिटविण्यासाठी धडपडणाऱ्या त्या त्या रुद्र देवतेला सहकार्य करावं?
व्यास महान म्हणजे.
हम्म
आपलं रास्त आहे, पण तुम्ही तुमच्या बाजूने तुमची बाजू मांडला.
वा,
मी वास्तवात जगणारा एक सर्वसामान्य माणूस आहे.
शाबास.
सत्याचा पुरस्कर्ता राजा जरूर असतो, पण जो राजा राजगादीवर विष्णू अंश म्हणून बसतोय, त्या विष्णू अंश असणाऱ्या राजानं शिव नामस्मरण, शिवभक्ती आजपर्यंत खऱ्या अर्थानं निर्मळ मनानं केलेली आहे. मग विष्णू अंश असणारा राजा शिवात आणि विष्णूत भेदाभेद न मानता शिवोपासना जर निर्मळ मनानं करतो, तर व्यास महान ती शिव उपासना तुम्ही खोटी कशी काय माझी ठरविता?
मी शिवा उपासना खोटी ठरवीत नाही.
म्हणूनच मी म्हणतोय, माझी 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 काशी शिवमय झालेली आहे.
मी फक्त काशीवर अधिकार माझ्या नारायणाचा आहे सांगतोय. मग
अर्थात शिवमय असणाऱ्या या काशीवर मी तरी सांगेन शिवशंभू महादेवांचंच राज्य आहे. तेव्हा मी पुन्हा पुन्हा विनंती करतोय, माझ्या भक्तीशी मला प्रतारणा करायची नाही.
राजा सुरसेन,
तेव्हा तुमची इच्छा राजा शूरसेन कधीही पूर्ण करणार नाही.
राजा सुरसेन, या द्वैपायनाच्या क्रोधाला बळी पडशील.
काय खबरदार
जर का हे लिखित पत्र जर का या व्यासाला दिलं नसशील, नाईलाज माझा होईल.
व्यासमान, मला सांगताय नाईलाज तुमचा होईल हे तुमचं मत झालं, पण तुमच्या बोलण्यातून माझा नाईलाज होतो याचा विचार तुम्ही का करत नाही?
काय तुला सांगतोय? मग इलाज मला सांग
मी एकनिष्ठतेनं शिव उपासक आहे.
काय?
मग शिव उपासक मी असताना ज्या काशीवर सांप्रत तरी शिवशंभू महादेवांचं अधिपत्य आहे, ती काशी याआधी वैकुंठीच्या नारायणाची होती, हे आपलं मत आहे. मग मला सांगा, सांप्रतच्या परिस्थितीत वास्तवात जगणारा राजा जर आपलं मत बदलू इच्छित नाही तर तुम्ही बदलण्याचा प्रयत्न का करता?
अरे तुमच्यामुळं जागा कुणाच्याही ताब्यात जात आहे. अधिकार क्षेत्राचा अधिकारी व्यक्ती जर का अशा गोष्टींचा योग्य विचार करू शकत नसेल ना, तर कुणाच्याही या मालकीच्या गोष्टी कुणाच्याही मालकीच्या होतील. ज्या नारायणाच्या मालकीची, नारायणाच्या अधिकाराची काशी मी सांगतोय, ते एक जर का न्यायप्रविष्ट राजा शिवशंकरांची नाही हे लिखित करून देऊ शकत नाही, तर भविष्यात याचा अधिकारी म्हणजे शिवच राहणार.
मी तुम्हाला थेट सांगेन, सांप्रतची परिस्थिती पाहता या काशीचा अधिकारी माझा शिव आहे.
काय सांगशील?
तेव्हा या आधी कोण होता हे मी बोलणार नाही. जी गोष्ट तुम्ही राजपत्रात मला लिखित करण्यासाठी पुन्हा पुन्हा सूचित करता ती गोष्ट मी कधी लिखित करणार नाही. दुसरी गोष्ट, व्यास महंत, ज्या नारायणाची थोरवी तुम्ही सांगतात, ज्या नारायणावर या शिवशंभू महादेवांच्याही आधी नारायणाचं या काशीवर वर्चस्व आहे, अधिपत्य असं जर तुम्ही म्हणता, तर मला सांगा नारायणावर अधिपत्य कुणाचं आहे?
ते तू सांग तुझ्यानं.
आता ते जर मीच सांगावं तर व्यास महंत ऐका काय,
एक लक्षात ठेव, तुझ्या समोर वेदांचं खंडन केलेला महर्षी आहे, तेव्हा मला विचारू नकोस.
आणि म्हणूनच मी व्यास महंत म्हणूनच तुम्हाला हाक दिलेली आहे.
वेदांत वेदांत वेदांचं खंडन केल्यानंतर, विभाजन केल्यानंतर त्यातील अर्थबोध जनमानसाला खऱ्या अर्थानं ज्ञात व्हावा त्यासाठी वेदांचं खंडन केलं. माझ्या शिष्य परिवाराबाबत तुला ऐकून कल्पना असेल. शिवाय अथर्व, ऋग्वेद आणि सामवेदांचं बाजूला राहू दे, यजुर्वेदाबाबत ज्ञान असेल, कारण यजुर्वेद हा यज्ञ प्रेरणा देतो. या विश्वात यज्ञाधिकार मग अश्वमेध यज्ञ असू दे, वाजपेयी यज्ञ असू दे अथवा राजसूय यज्ञ असू दे, याचं उच्चारण हा कोण करतोय? यजुर्वेद करतोय. ज्या यजुर्वेदाचा वापर तुम्ही आपल्या जीवनात करतात त्या यजुर्वेदाला दोन शाखा निर्माण झाल्या. या कृष्ण द्वैपायनाचे शिष्य म्हणजे याज्ञवल्क्य. या याज्ञवल्क्याने शुक्ल यजुर्वेदाची निर्मिती केली. एवढा नव्हे तर आमचे शिष्य म्हणजे वैशंपायन यांनी केवळ कृष्ण यजुर्वेदाची निर्मिती केली. त्या यजुर्वेदाच्या जीवावर तुझ्या राज्यात यज्ञ चालू आहेत, तेव्हा मला बोलायला लावू नकोस. तू सांग, काशी ही नारायणाची नाही कशी?
ऐका, मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगेन, या विश्वाचा आदिपुरुष म्हणून ज्या माझ्या शिवशंभू महादेवाकडे या विश्वानं पाहिलं, या शिवशंभू महादेवांचीच भक्ती मुळात वैकुंठीचा नारायण करतोय. अर्थात वैकुंठीच्या नारायणावरही शिवशंभू महादेवांचा अधिकार आहे. मग काशीवर जर तुम्ही म्हणतात वैकुंठीचा नारायणावर नारायणाचा अधिकार आहे, तर ज्या वैकुंठीच्या नारायणावर ज्या शिवशंभू महादेवांचा अधिकार आहे, मग ती काशी शिवशंभू महादेवांचीच आहे, मी ठामरित्या सांगेन.
सांग कशी ती?
ऐका, या विश्वाच्या पाठीवर सुदर्शन चक्राच्या प्राप्तीसाठी वैकुंठीच्या नारायणानं शिवशंभू महादेवांची भक्ती केली होती, ही गोष्ट आपल्याला ज्ञातच असेल. मग वैकुंठीचा नारायण आपला देव सुद्धा शिवतत्व खऱ्या अर्थानं ओळखून शिवचरणाशी नतमस्तक होतो. मग त्या शिवतत्वाचा वैकुंठीच्या नारायणाचा भक्त अवेर कसा काय करतोय?
मी अवेर केला तो काशीबाबत.
कारण ज्या नारायणानं केवळ सुदर्शन प्राप्तीसाठी भक्ती केली तेव्हा सहस्र कमळ वाहिली होती.
हम्म.
एक कमळ तुझ्या त्या शिवानं लपवून ठेवलं.
परीक्षा होती ती.
हा, तुम्ही काय करतात, अंगाशी आलं की सत्व कसोटी परीक्षेला जबाबदार धरतात. ते लपवून जाणून बुजून ठेवलं तेव्हा नारायणानं आपला नेत्रकमळ दिला.
हम्म.
त्या गोष्टी मला सांगतोयस.
हा.
मग या विश्वाच्या ठिकाणी ज्या ब्रह्मदेवांचं शिरकमल तुझ्या शिवानं तोडिलं, खरं तर तुझ्या म्हणणार नाही, कारण माझ्या नारायणाचा अंश आहे, मला बोलणं सुद्धा योग्य वाटत नाही तुझ्याशी.
हम्म.
ज्या नारायणाचा अंश तो आहेस त्या ब्रह्मदेवांचं शिरकमल त्या शिवशंकराने तोडिलं, तेव्हा त्यातून एक कृत्या निर्माण झाली. ती कृत्या शिवशंकरांच्या मागे लागली. तेव्हा तुझा तो वैरागी शिवना या काशीत येऊन लपला. ती नारायणाला काशीत लपायची संधी दिली. तेव्हा अनेक वर्ष झाली शिव काशीत लपून बसले, बाहेर पडत नाही, हा विचार प्रत्येकाला ग्रासू लागला. तेव्हा माझ्या नारायणानं माझ्या नारायणानं त्या कृत्यापर्यंत जाऊन समजूत काढली. सांग, शिवांचा पिच्छा सोडण्यासाठी तुला काय देऊ? तेव्हा तिच्या मुखातून शब्द बाहेर पडले, साडेतीन रक्त घट. उंटाच्या कानाला लागेल एवढा एक रक्ताचा घट, उंटाच्या बेंबीला लागेल एवढा अर्धा रक्तघट, कानाच्या पाळीला लागेल असे तीन रक्तघट, बेंबीला लागेल असा अर्धा रक्तघट, अर्थात साडेतीन रक्तघट देण्याचं वचन माझ्या नारायणानं दिलं. आणि याच नारायणानं एक रक्तघट पूर्ण केला तो कृतयुगात, तो सुद्धा कुणाच्या अवतारानं? भार्गव परशुराम या अवतारानं. रेणुका माता आणि जमदग्नी यांच्या बाबतीत घडलेली सहस्रार्जुनाची कृती म्हणूनच एकवीस वेळा पृथ्वी निष्क्रिय केली. दुसरा घट रक्ताचा परिपूर्ण केला तो राम अवतारानं. राम अवतारानं रावण सैन्याचा वध केला आणि उंटाच्या कानाच्या पाळीला लागेल एवढा दुसरा घट त्या कृत्याला प्यायला दिला. आणि तिसरा रक्तघट सांप्रत द्रौपदीच्या बाबतीत घडलेल्या महाभारतीय घटनेनं परिपूर्ण केला. आणि राहता राहिलेला अर्धघट परिपूर्ण करणार तो माझा नारायण कुठल्या तरी वेगळ्या अवतारानं असेल. मग सांगा राजे, जर साडेतीन रक्तघट एवढा रक्त जर का माझ्या नारायणानं तुमच्या शिवांची मुक्तता करण्यासाठी दिलंय तर तुमचा शिवश्रेष्ठ तो कसा?
जरूर माझा शिव श्रेष्ठ आहे.
शिवश्रेष्ठ तो कसा?
त्याच पण माझा शिवच श्रेष्ठ आहे. आता कसा तो आहे का?
जी कृत्या शिवशंभू महादेवांच्या मागं लागली, शिवशंभू महादेव काशीत लपून बसले हे तुम्ही सांगितलात. मग मला सांगा, ज्यावेळी सागर मंथन झालं त्या सागर मंथनातून ज्यावेळी मेरू पर्वताची रवी आणि वासुकी सर्पाची दोरी करून सागराची घुसळण झाली त्यावेळी हलाहल विष बाहेर आलं. ते हलाहल विष या विश्वातील कोणत्याच घटकानं पचवलं नाही, ते पचविलं ते माझ्या शिवशंभू महादेवानं. मग माझा शिवशंभू महादेव श्रेष्ठ नाही कसा?
अरे विष पचविला म्हणून काय मोठा झाला? अरे अमृताच्या वाटणीला राहू केतूचा जर का शिर धडापासून माझ्या नारायणाला जर का वेगळं केलं नसतं तर काय तुझ्या शिवाची हिंमत होती? या विश्वाच्या ठिकाणी केवळ राक्षस दानव अमर झाले असते आणि ज्या देवतांचं तुम्ही पूजन करतात ना ते हे हे नरक मानव त्या राक्षसांचं गुणगान गाऊ लागले असते. दानवांचं पूजन करण्याची वेळ तुमच्यावर आली असती. अर्थात माझ्या नारायणानं केलं म्हणून हे विश्वाबाद याबाद आहे.
व्यासमान बोलता बोलता बोलून गेलात. शिवशंभू महादेवांनी खऱ्या अर्थानं ते विष प्राशन केलं म्हणून काय मोठा झाला? मग मला सांगा, या शिवशंभू महादेवांनी विष प्राशन केलं केलं म्हणून त्यांचं मोठेपण जर तुम्ही मान्य करत नाही, मग साडेतीन रक्तघट तुमच्या देवाला म्हणजे त्या लक्ष्मी कांतानं त्या कृत्याला दिली, मग वैकुंठीचा नारायण काय मोठा झाला?
ए शूरसेन, मोठे पण माझ्या देवाचं मी गाईनच आणि श्रेष्ठही करीन, पण तुझ्या तुझ्या शिवाचा कमीपणा मी काशीसाठी दाखवीन.
काय? मग मी सुद्धा माझ्या देवाचं मोठेपण गाऊन श्रेष्ठत्व सिद्ध करेन.
ज्या शिवाला नारायणानं काशी बहाल केली, शिव या तुझ्या काशीत राहू लागले. मग सांग, जेव्हा काशीत दुष्काळ निर्माण झाला, अवर्षण पडलं, तेव्हा जबाबदार व्यक्ती शिव होता ना?
हम्म
मग त्यावेळी शिवानं काशी सोडली आणि मंदराचल पर्वतावर मंदराचलाची इच्छा पूर्ण करण्यासाठी गेला.
जरूर.
तेव्हा शिव मंदराचलावर गेले तेव्हा काशीचं रक्षण कोण करणारा प्रश्न निर्माण झाला. तेव्हा प्रत्यक्ष ब्रह्मदेवानी भक्ती करणाऱ्या दिवोदास राजाला, ज्याला रिपुंजय म्हणतात, ज्या रिपुंजयाची पत्नी म्हणजे अनंग मोहिनी, त्याच रिपुंजयाला त्यांनी दिवोदास नाव दिलं आणि ऐंशी सहस्र वर्ष काशीचं राज्य तुला बहाल करतो म्हणाले. त्याच काशीच्या ठिकाणी अनेक वर्ष दिवोदासांना झाली. तुझ्या शिवाला काही जमेना, शिवाला विरह सहन काशीचा होईना म्हणून शिवाला तेरेदाव टाकायला सुरुवात केली. अरे त्या दिवोदासाची शर्त कसोटी नव्हे तर त्याचा छळ करण्यासाठी त्या त्या तुझ्या शिवानं अरे अग्नीला सांगितलं, चल काशी सोड, काशीत राहू नकोस, मला काशीत यायचं आहे. तेव्हा दिवोदासाला धडा शिकवायचा आहे. तेव्हा.
अग्नी अग्नी आपलं कार्य करण्याचं बंद करू लागला. अग्नी काशीतून निघून गेला. दीप्त होईना, यज्ञयाग होईना. तेव्हा त्या दिवोदासानं सांगितलं, आणखी कोण देव देव शिल्लक राहिले, चला देव हो या काशीतून निघून चला. आणि त्याच दिवोदासानं एकटा अष्टदिक्पाल बनून या विश्वात सूर्यनारायणाप्रमाणे प्रदीप्त झाला. अरे काशीत सूर्यासारखा उजेड त्या दिवोदासानं पाडिला. अग्नी म्हणून स्वतः प्रविष्ट झाला आणि अग्नीच्या योगे करून सर्वांच्या मनोरथा पूर्ण करू लागला. मग सांग, त्यावेळी त्याला बाहेर काढण्यासाठी नाना प्रकारचे प्रयत्न झाले. अरे नको नको ते प्रयत्न, मला बोलायला आता लाज वाटते, कारण ह्या देवाने केलेला कुकर्म माझ्या नारायणानं नव्हे, शिवांना काशी हवी होती म्हणून नको नको ते तेरे नाव टाकले आणि अखेरच्या क्षणी केलं ते काय, त्या नारायणाला सांगितलं आमच्या कटात सामील हो. त्या दिवोदासापर्यंत त्या गणपतीला एका ब्राह्मणाच्या रूपानं भविष्य सांगणारा बनून पाठविलं. आणि अगदी बरोबर एकवीस दिवसांनी केवळ तुझ्या ठिकाणी येणारा ब्राह्मण, त्याला काशी रे म्हटलं, तो माझा नारायण त्या कटात फसला. आणि त्या नारायणानं दिवोदासाकडून वचन घेतलं, ते सुद्धा ब्राह्मण रूपानं. तेव्हा दिवोदासानं सांगितलं, नारायणा अरे मी तुला ओळखलं, या जगाचा परब्रह्म आहे, या काशीचा खऱ्या अर्थानं अधिकारी आहे, ज्याचा अधिकार आहे त्याला काशी दिली जाणार. आणि म्हणूनच दिवोदासानं ब्राह्मण रूपी वैकुंठीच्या नारायणाला काशी बहाल केली आणि तेव्हाच केवळ तो वैकुंठ मोक्षाला गेला. मग सांग, जर का दिवोदास हा काशीतील होता तर तो शिवशंकरांना केवळ काशी बहाल न करता माझ्या नारायणाला कशी काशी
कारण आहे त्याला. फार छान बोललात. दिवोदासाचं प्रकरण अगदी स्पष्ट करून तुम्ही सांगितलात. सांप्रत जर पाहायला गेलं ना तर हाच दिवोदास सदेह वैकुंठी उद्धरून गेलेला आहे. तो कुणामुळं? माझ्या शिवामुळं, माझ्या शिवाच्या त्या लीलेमुळं प्रत्यक्षात ब्राह्मण कुमाराचा वेश त्या वैकुंठीच्या नारायणाला धारण करावा लागला आणि त्याला सदेह वैकुंठी माझ्या देवानं घालविलं. माझ्या देवाचं इथं श्रेष्ठत्व दिसतंय.
अंगाशी आलं की शिंगावर घेऊन बाजू मारायला मोकळे होतात. नारायणाचा मोठेपणा सिद्ध झाल्यावर शिवशंकरानं घेतलेली परीक्षा सांगतोयस.
मग
मी तेच म्हणालोय, केवळ माझ्या नारायणाचा अधिकार दिवोदासानं सुद्धा प्रविष्ट करून दिला. अर्थात काशीवर एकच अधिकारी व्यक्ती माझा नारायण.
मी मान्य कधी करणार नाही.
लिखित पत्र घे,
मी माझ्या देवाचा एकनिष्ठ उपासक आहे.
राजपत्रानं नमूद कर,
काशीवर अधिकार माझ्या शिव शंकराचाच आहे.
राजा शूरसेन, माझ्या नारायणाचं अस्तित्व अखिल विश्वाला सांगीन तेव्हा द्वैपायन व्यास म्हणून सांगेल.
मग मी सुद्धा ज्या देवाची एकनिष्ठ भक्ती केली त्या माझ्या देवाचा स्वाभिमान सतेज ठेवून माझ्या देवाच्या श्रेष्ठत्वासाठी मी तुमच्याशी प्रतिकार करेन.
प्रतिकार हे शब्द उच्चारलेस, मी शस्त्र माझ्या हाती घेतलेला नाही, पण या विश्वाच्या ठिकाणी दंड म्हणून माझ्या हाती आहेस. अर्थात तर जर का शक्ती सामर्थ्याचा जोर या व्यासाला वाटत असेल तर व्यास आणि पदवी काय आहे? शूरसेन, तुझा
आव्हान.
आहा, ब्रह्मज्ञान जरी कळे एके दिवशी, एके दिवशी, ब्रह्मज्ञान जरी कळे, ब्रह्मज्ञान जरी कळे, ब्रह्मज्ञान जरी कळे, एके दिवशी, एके दिवशी, तेव्हाच झाले हा अभिमान, तेव्हाच झाले हा अभिमान. आहा, अभिमान लागला सुखाची हे पाती, अभिमान लागला सुखाची हे पाती, व्यास उतरा सृष्टी केली, ब्रह्मज्ञान जरी कळे एके दिवशी, तेव्हाच झाले हा अभिमान.
नंदिकेश, काशीची झळ.